पैठण तालुक्यातील पाचोड महसूल मंडळात मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या मुरुम उत्खनन सुरू असून या उत्खननावर महसूल अधिकाऱ्यांचे अभय मिळत असल्याने सरकारला मात्र कोट्यवधी रुपयांच्या महसुलावर पाणी सोडावे लागत आहे. सरकारला कोट्यवधी रुपयांचा महसूल देणारा गौण खनिज विभाग मात्र या अवैध मुरुम उपशावर जाणीवपूर्वक अर्थपूर्ण डोळेझाक करत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे.
अवैध गौण खनिज माफियांनी पैठण तालुक्यातील पाचोड महसूल मंडळात अवैध मुरुम उत्खनन करण्यासाठी अक्षरशः उच्छाद मांडला असल्याने महसूल विभागातील अधिकाऱ्यांचा यावर वचक नाही, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. पैठण तालुक्यातील पाचोड मंडळातील मुरमा, कोळीबोडखा, लिंबगाव, थेरगाव, दादेगाव या परिसरात अवैध मुरुम उत्खनन सुरू आहे. त्यातून कोट्यवधी रुपयांचा शासनाचा महसूल बुडवला जातोय. शासनाला रॉयल्टी कमी भरायची आणि हजारो ब्रास माती मुरुम उचलायचा, त्यातून बक्कळ पैसा कमवायचा असा गोरखधंदा सध्या सुरू आहे. त्यामुळे नैसर्गिक सौंदर्य महसूल विभागाच्या नाकर्तेपणामुळे संपुष्टात येतंय. महसूल विभागाने 100, 200, 500 ब्रासची परवानगी दिली असताना उत्खनन मात्र 2, 3, 5, 10, 20 हजार ब्रास केल्याचं चित्र आहे. वाहनात 6 ब्रासपेक्षा अधिक मुरुमाची बेकायदा वाहतूक केली जाते. या प्रकारामुळे गौण खनिज संपत्ती नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. विशेष म्हणजे यातील अनेक गाड्यांवर नंबर प्लेट नसतात असंही चित्र पाहायला मिळतंय. आता या अवैध मुरुम उत्खननाविरोधात वरिष्ठ अधिकारी काही कार्यवाही करतात का याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.